सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 21 नोव्हेंबरची मोठी अपडेट आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण वॉच करायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. पहा, लाडकी बहीण योजनेच्या आत्तापर्यंत तुम्हाला पैसे आले असतील, पण इथून पुढे तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. 50 लाख महिला अपात्र, नवीन शासन निर्णय आलेला आहे आणि महिलांचे पैसे कशामुळे रद्द झालेले आहेत तर पहा, या चुकीमुळे तुमचे पैसे रद्द करण्यात आलेले आहेत सरकारकडून. तर नेमकी चूक काय असणार आहे या संदर्भातही आपण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण वॉच करा. सुरुवात करूया व्हिडिओला. तर लाडक्या बहिणींच्या एका चुकीमुळे लाडक्या बहिणींना इथून पुढं पैसे मिळणार नाहीत. सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. पहा, सरकारची लाडकी बहीण ही योजना प्रचंड गाजलेली योजना आहे आणि महिलांकडून प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे या योजनेला. योजनेचा मुख्य उद्देश काय आहे तर महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणे हा या योजनेचा महत्त्वाचा मोटो आहे किंवा महत्त्वाचा उद्देश आहे. सरकारने आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यामध्ये एकूण 5 हप्ते जमा केलेले आहेत. 5 हप्त्याचे एकूण 7,500 रुपये जमा केलेले आहेत. या रकमेचे वितरण 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत करण्यात आलेले आहे. आणि आता पहा, राज्यातील लाभार्थी महिला 6व्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत, पण आतापर्यंत तुम्हाला 5 हप्ते मिळाले आहेत की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा तुम्हाला की आत्तापर्यंत किती हप्ते आलेले आहेत. लाडक्या बहिणींना एकूण 7,500 रुपये मिळाले आहेत का, का नाही मिळाले, कुणाला किती पैसे आलेले आहेत. आतापर्यंत तुम्हाला 2 हप्ते आले, 1 हप्ता आला, 3 हप्ते आले का पाचीची पाचही हप्ते आले, हे देखील त्या ठिकाणी स्पष्ट करा. आणि ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनी देखील तुमचं नाव आणि गाव, तुम्ही किती तुम्हाला पैसे आले नाहीत, पैसे मिळाले नसतील तर नाव आणि गावसह तुम्हाला तिथे सांगा की मला पैसे आलेले नाहीत. लाडक्या बहिणींसाठी पहा, सरकारकडून अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे ही सुरू करण्यात आलेली आहे. 15 ऑक्टोबरपर्यंत महिलांना पैसे मिळालेले आहेत. त्यानंतर राज्यामध्ये नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होत्या, काल निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आता निकालाची प्रतीक्षा करत आहोत आपण सर्वजण. तर महिलांच्या पैसे रद्द का झालेले आहेत हेही आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची माहिती आहे. 6वा हप्ता न मिळण्याची कारणंही आपण इथं जाणून घेणार आहोत. सरकारने या योजनेसाठी स्पष्ट पात्रता निकष निश्चित केले होते, मात्र असे आढळून आले की काही महिलांनी या निकषांचे उल्लंघन केलेले आहे आणि ऑनलाईन अर्ज केलेला आहे. पहा, काही ठराविक निकष किंवा ज्या अटी आहेत, ज्या शर्ती आहेत त्या सरकारने या योजनेसाठी निश्चित केल्या होत्या. पण बऱ्याच माझ्या अशा माता भगिनी आहेत ज्यांनी त्या अटींचा निकषांचा विचार न करता लाडकी बहीण योजनेसाठी अप्लाय केला आणि त्यांचे फॉर्म मंजूर देखील झाले, त्यांना पैसे देखील मिळालेले आहेत. पण सरकार आता सतर्क झालेले आहे आणि आता ही योजना कायमस्वरूपी 5 वर्ष चालणार आहे. त्यामुळे नक्कीच आता मागच्यासारखं होणार नाही. मागचे काही दिवस या ठिकाणी पहा, सरकारला निवडणुकांसाठी मोठ्या प्रमाणात महिलांची साथ हवी होती, त्याच कारणाने सरकारने सरसकट महिलांना पैसे जे आहेत ते जमा केलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. कारण आता निवडणुका संपताच महिलांच्या अर्जांची पुन्हा छाननी करण्यात येणार आहे आणि ज्या महिला खरंच पात्र आहेत अशाच महिलांना पैसे सरकारकडून देण्यात येणार आहे, हे तर स्पष्ट झालं आहे आपल्याला. पहा, सरकारने या योजनेसाठी स्पष्ट पात्रता निकष निश्चित केले होते, मात्र अशा असूनही काही महिलांनी निकषांचे उल्लंघन करून ऑनलाईन अर्ज सादर केले. या अर्जांना तालुकास्तरीय समितीने मंजुरी देखील दिली आणि त्यांना 5 हप्त्याचे पैसेही मिळाले. परंतु आता सरकार या सर्व अर्जांची पुन्हा तपासणी करत आहे. खूप महत्त्वाची माहिती आहे हे पहा. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसाल तर तुम्हाला पुढचे पैसे मिळणार नाहीत. कोणते कारण असणार आहेत हेही आपण जाणून घेणार आहोत, कारण सरकारकडून अर्जांची पुन्हा तपासणी करण्यात येत आहे. तपासणी अंती जे अर्ज अपात्र आढळतील त्यांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत, त्यांचे पैसे रद्द होणार आहेत. हा मुद्दा लक्षात घ्या. तुम्हाला ज्याप्रमाणे पैसे आल्याचा मेसेज आला त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही इथून पुढे अपात्र अशा प्रकारचेही मेसेज येऊ शकतात. त्यामुळे पुढे पहा, महत्त्वाची माहिती या ठिकाणी अर्ज मंजूर परंतु हप्ते प्रलंबित असलेल्या महिलांसाठी महत्त्वाची सूचना आहे. म्हणजेच ज्या महिलांचे फॉर्म तर मंजूर आहेत पण त्यांना पैसे मिळाले नाहीत अशा महिलांसाठी सूचना आहे. राज्यात अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत परंतु या ठिकाणी अर्ज मंजूर असूनही त्यांना पैसे आले नाहीत, अद्याप त्यांना एकही हप्ता मिळालेला नाही. अशा महिलांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच त्यांच्या खात्यात उर्वरित सर्व हप्त्याचे पैसे जमा केले जातील, मात्र त्यासाठी एक महत्त्वाची अट आहे, त्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. हा तर महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही पाहत असाल आधार लिंक करा, आधार लिंक करा, सरकारनेही तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत. आधार लिंकचं महत्त्व काय आहे पहा. आधार लिंक करायचं कारण काय आहे किंवा गरज काय आहे किंवा महत्त्व काय आहे, तर बँक खाते आधारशी लिंक नसलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ज्या महिलांनी अद्याप बँक खाते आधारशी लिंक केलेले नाही त्यांनी ते तात्काळ करणं आवश्यक आहे. या प्रक्रियेसाठी महिलांनी आपल्या बँकेशी संपर्क साधायचा आहे किंवा ऑनलाईन पोर्टलवर देखील ही प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करून घेता येते, तुम्ही घेऊ शकता. योजनेचं महत्त्व आणि परिणाम पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना केवळ आर्थिक मदतीची योजना नाही, तर ती महिला सक्षमीकरणाचे एक प्रभावी माध्यम आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळत आहे आणि त्या स्वतःच्या पायावर उभा राहण्यास सक्षम होत आहेत. त्यामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास वाढलेला आहे आणि त्या आर्थिक निर्णय घेण्यास देखील सक्षम बनलेल्या आहेत.
सरकारने महिला सक्षमीकरणासाठी एक पाऊल पुढे उचलले आहे आणि लाडकी बहीण योजना सुरू केली. योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी पात्रता निकषांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. यासाठी सरकार आणि प्रशासन यांच्याकडून सातत्याने प्रयत्न देखील केले जात आहेत. त्यामुळे योजनेची पारदर्शक अंमलबजावणी, खऱ्या अर्थाने लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही योजना सुरू केलेली आहे. सर्व पात्र लाभार्थी महिलांनी आपली कागदपत्रे अद्ययावत ठेवावीत आणि आवश्यक ती पूर्तता करावी, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ निर्विघ्नपणे मिळू शकेल. विशेषतः आधार लिंकिंगकडे दुर्लक्ष करू नये, कारण ते या योजनेचा लाभ मिळवण्याचे अत्यंत महत्त्वाचे कारण आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. पहा, आता आपण कोणत्या महिलांचे पैसे रद्द होणार आहे, तर या ठिकाणी पहा, आता बऱ्याच महिला अपात्र होणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे इथून पुढं त्यांना मिळणार नाहीत. कारण काय आहे, तर सरकारच्या इतर योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र असणार. त्याचबरोबर जर तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहेत. आता अर्जांची पुन्हा तपासणी सुरू होत आहे, त्यामुळे नक्कीच 2.5 लाखाच्या वरील उत्पन्न असणाऱ्या सर्व महिला या ठिकाणी अपात्र होणार आहेत. लाखो महिलांचे फॉर्म अपात्र सरकारकडून करण्यात येतील आणि ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्याच महिलांना या ठिकाणी इथून पुढे पैसे मिळणार आहेत. 5 वर्ष योजना सुरू राहण्यासाठी आता 23 तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. सरकार कोणतं येतं यावर 2100 रुपये मिळणार का 3000 मिळणार हे डिपेंड आहे. त्यामुळे आपण वाट पाहूया आता 2 दिवस आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आणि सर्व योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. जी काही माहिती असेल, महालक्ष्मी योजना असो किंवा लाडकी बहीण योजना असो, कोणतंही सरकार स्थापन झालं तरी त्या ठिकाणी महिलांचं हित पाहिलं जाणार आहे. त्यामुळे या सर्व अपडेट तुम्हाला गरजेचं आहे जाणून घेणं, तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.